कुठून आले तुम्ही?
आम्ही पिंपरी चिंचवडमधनं आलो, थेरगावमधनं.
काय तुम्ही असं गळ्यात बोर्ड लावून अ, कुठे चालले तुम्ही?
सर, हे आमच्यावर केलेले अन्याय आहेत ते आम्ही ते बोर्ड लावून चाललोय. आम्ही आता मंत्रालय मंत्री साहेबांना ची भेट घेऊन आम्हाला न्याय द्या म्हणून आम्ही त्यांच्याकडे साकडं घालणार आहे.
कुठून तुम्ही चालत आले होता?
आम्ही तिथून थेरगावमधनंच चालत आलो.
काय नक्की मागणी आहे तुमची? काय झालं होतं?
आमचा एक क्षुल्लक कारणावरनं त्यांनी जातीवाचक शिवीगाळ करून बा पोराला मारहाण केली, त्याच्यावरून वाद सुरू केला आणि त्याचा असं एक गोल सर्कल बनवला की आमच्यावर अन्यायावर अन्याय, अत्याचारावर अत्याचार करायला लागले. आम्हाला दोन तीन वेळा घरात घुसून काय मारलं, पोलिसांकडून काय मारायला लावलं, अजून बोगस कारवाई करून आमचं बाथरूम काय पाडायला लावलं, आमचं पाणी बंद केलं. आमचं सरकारनं पाणी बंद केलेलं आम्हाला सांगितलं पण नाही त्यांनी. आणि आम्ही जाब विचारायला गेल्यावर महानगर महानगरपालिका म्हणते की आमच्या अधिकाऱ्यांची नावं आलेली आहेत ना मध्ये, ती मागं घ्या मग करून देतो. आणि पोलीस प्रशासनाकडे गेलो तर ते पण तसेच म्हणतात. आणि जे गैरअर्जदार आहेत, ज्यांनी हे सगळं करायला लावलंय, सगळं रचलंय, सगळं थोतांड सगळं रचलंय, त्यांच्यावर तर ते कारवाई करायलाच तयार नाहीयेत. त्यांच्याकडे जायच्या आधीच म्हणतात मिटवून घ्या. अहो तुम्ही कंप्लेंट नाही घेतली तर आम्ही मिटवून काय घेणार आहे?
मुख्यमंत्र्यांकडून काय अपेक्षा आहे तुमची?
आम्हाला फक्त साहेबांनी न्याय द्यावा, आमची कंप्लेंट इथं मुंबईतच दाखल करावी आणि इथंच आम्ही जो जोपर्यंत मुख्यमंत्री साहेब कारवाई तिथून इथून करत नाहीत तोवर आम्ही आझाद मैदानावर राहणार.
नाव सांगा पूर्ण.
रेश्मा चव्हाण.
थेरगाव मधील एक कुटुंब थेरगाव ते मुंबई पायी निघालय. त्यांच्या हातात मुख्यमंत्री साहेब न्याय द्या नावाचे बोर्ड आहे. आणि हे चित्र बघितल्यावर अतिशय मन म्हणजे हादरा बसणारी घटना आहे. वाईट वाटतंय की त्या कुटुंबाची पोलीस तक्रार घेतली नाही. त्या कुटुंबाचे, त्या महिलेने, जे मातंग समाजाचं कुटुंब आहे, काही गंभीर आरोप केले. किरकोळ भांडणातून जातीवाचक शिवीगाळ केली, लेकरांना मारहाण केली, बाथरूम पाडलं, नळाचं महानगरपालिकेचं पाणी बंद केलं, अतिशय छळ केला असा तिचा आरोप आहे. आणि साहजिकच आहे, पाणी बंद केलं म्हणजे महानगरपालिका, पोलीस स्टेशन अनेकांच्या तक्रारी तिने केल्या असतील. त्याच्यामुळे तिला न्यायच द्यायचा नाही असा सुनियोजितपणे कट झाला का हा सुद्धा प्रश्न पडतोय. आणि शेवटी तिला थेरगाव पासून पायी पायी मुंबईला निघावं लागलं. थेरगाव ते चौक म्हणजे जवळपास खालापूरच्या पुढचा जो चौक आहे, चौक भागाचा एरिया, तिथपर्यंत हे कुटुंब कुणालाच दिसलं नाही. आमचे मंगेश म्हणून ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे त्या ठिकाणचे कार्यकर्ते त्यांच्या हे लक्षात आलं, त्यांनी त्यांचे फोटो काढले, व्हिडिओ काढले. उपाशी पोटी चालणारं हे कुटुंब, अक्षरशः त्यांना विचारल्यावर त्यांनी जेवण सुद्धा केलं नव्हतं. त्यांना जेवण दिलं, मुक्कामाची सोय केली आणि त्यानंतर हा प्रकार माझ्या कानावर पडला. हे लक्षात आलं की जवळपास पन्नास साठ शंभर किलोमीटर कुटुंब पायी गेलंय, पायी चालतंय हे कुणालाच माहित नाही, महाराष्ट्रात सुद्धा कुणालाच माहित नाही. आता ते पनवेलच्या आसपास आहेत, पनवेलच्या पुढे असतील, जवळ असतील. आताशी त्यांचं प्रकरण बाहेर आलंय. मी राज्य सरकारला आव्हान करतो, महिला आयोगाला आव्हान करतो, अनुसूचित जाती जमातीला आव्हान करतो, पुण्याच्या पोलिसांना आव्हान करतो की तात्काळ त्यांना गाडीत बसून सन्मानपूर्वक त्यांची तक्रार घ्या. या राज्यामध्ये दलितांना सुखाने जगू द्या, त्यांच्यावर अन्याय होतोय तो थांबवा. आज या कुटुंबाला चलत जर मुंबईला जावं लागत असेल तर काय, कोणत्या राज्यामध्ये आणि काय व्यवस्था चालवतोय आपण? काय बेटी बचाव बेटी पढाव, शिक्षण सोडून लेकरं दलितांचे चालतायत. हायवे तो नॅशनल हायवे, त्या नॅशनल हायवेवरती कधीही काही होऊ शकतं, चिरडून मरू शकतात, तरी सुद्धा बिचारे चालतायत. त्यांना न्याय द्या. आणि जर राज्य सरकारने दखल घेतली नाही तर मग मात्र हा मुद्दा राज्यव्यापी केल्याशिवाय आमच्या पुढे पर्याय राहणार नाही. मी आव्हान करतोय मुख्यमंत्र्यांना की त्यांनी या प्रकरणाची दखल घ्यावी आणि ज्या पोलिसांनी, ज्या अधिकाऱ्यांनी त्यांच्यावरती अन्याय केलाय त्यांचं सुद्धा निलंबन झालं पाहिजे आणि आरोपींना त्या ठिकाणी कारवाई करून सखोल चौकशीतून अटक झाली पाहिजे, अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी.